टोणगा विकणे आहे असा बॅनर शहापूरच्या नाक्यावर लागला आणि एकच खळबळ माजली. संघर्ष पेटणार होता, वाद होणार होता, मात्र शहापूरच्या पोलिसांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हे प्रकरण हाताळलं. शहापूरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनीही नरमाईची भूमिका घेतली आणि त्यामुळं हे प्रकरण शमतंय असं वाटत असतानाच दुसऱ्याच दिवशी वाड्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अतिशहाणपणा केला आणि ते बिनबुडाचा गुन्हा नोंदवायला वाडा पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि त्यानंतर त्या बॅनरची चर्चा ही घराघरात झाली. कारण दुसऱ्याच दिवशी वृत्तपत्रामधून बातम्या आल्या आणि तो टोणगा कोण हे त्या वृत्तपत्रांमध्ये सविस्तर लिहिलं गेलं. अगदी यांच्या निवेदनामध्येही त्या आमदारांचा उल्लेख झाला की आमच्या आमदारावर हे आरोप केलेत असं सांगितलं गेलं. खरं तर तो बॅनर बिनबुडाचा होता, त्याची दखल घेणं गरजेचं नव्हतं. खरं तर ती आमदारांनी घेतलीही नव्हती, त्यांच्या स्वभावानेच ते वागले होते. जेव्हा असे बिनबुडाचे आरोप होतात, पुरावे नसतात, त्यावेळेस त्याची दखल ही घ्यायची नसते. मात्र काही प्रेमाच्या, जिव्हाळ्याच्या आणि टक्केवारी वसूल करणाऱ्या, कामं घेणाऱ्या आणि एकूणच पक्षाच्या नावावर जगणाऱ्या काही महाभागांनी त्या बॅनरला हवा दिली आणि तो बॅनर प्रचंड व्हायरल झाला, घराघरात चर्चा सुरू झाली. खरं तर एखाद्या आमदाराच्या बाबतीत ज्यावेळेस अशा प्रकारचे बॅनर हे नाक्यावर लागतात, त्यातून संताप व्यक्त होतोय, लोकांच्या मनातून खदखद व्यक्त केली जाते, त्यावेळेस त्या आमदाराचा कार्यकाळ हा त्या मतदारसंघातून संपलेला असतो, कारण तो आमदार त्या मतदारांच्या मनातून उतरलेला असतो आणि म्हणूनच त्या रागाला वाट करून देण्यासाठी असे बॅनर लावले जातात. खरं तर एवढ्या खालच्या पातळीवर कुणीही येऊ नये, म्हणजे ग्रामीण भागातलं राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर कधीच आलं नव्हतं. आरोप प्रत्यारोप झाले, मात्र ते पुराव्यानिशी झाले. अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप कुणी केले नव्हते. खरं तर राजकारणामध्ये कुणीही धुतल्या तांदळासारखं स्वच्छ नाहीये आणि अशा पात खालच्या पातळीवर जाऊन आरोपही त्यामुळे कुणी करत नाहीये. आत्ताची परिस्थिती मात्र ही बदललेली आहे. आता निवडणुकीला अवकाश आहे. निवडणुकीपूर्वी जर ही परिस्थिती असेल तर निवडणुकीमध्ये नेमकं काय होईल याचा विचार जरी केला तरी लक्षात येतंय की एकमेकांचे कपडे उतरवल्याशिवाय हे राहणार नाहीत. एक तर अनेकांकडे नको त्या नको तशा क्लिप्स आणि फोटो आहेत, अनेक पद्धतीचे मॅसेज आहेत. काही धंदेवाईकांनी जो काही बाजार मांडला, धंदा केला, तो धंदा आता चव्हाट्यावर आलेला आहे आणि तो जर निवडणुकीच्या काळामध्ये उघड झाला, म्हणजे आता दबक्या आवाजात चर्चा आहे, घराघरात चर्चा सुरू आहे. मात्र ती चर्चा जर अशाच पद्धतीने व्हायला लागली तर निवडणुकीमध्ये शहापूरविधानसभा मतदारसंघामध्ये जे काही होईल ते आपल्याला पाहणंही लाजिरवाणं असेल असं सध्या दिसतंय. म्हणजे सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस, जी शरद पवारांची काँग्रेस आहे, त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार गटाच्या काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला, त्यांच्या आमदाराला आता हैराण परेशान करून सोडलंय. अत्यंत घाणेरडे आणि खालच्या पातळीवरचे आरोप हे आमदारांवर केले आहेत. म्हणजे आतापर्यंतचं जे राजकारण आम्ही बघतोय त्या राजकारणामध्ये एवढ्या खालच्या पातळीवर उतरणं हे कुणीही केलं नव्हतं. म्हणजे खरं तर हे घृणास्पद आहे, त्याचं कुठलंही समर्थन करता येत नाही. या आजपर्यंतच्या सगळ्या आरोपांना आपण जर नीट बघितलं तर ते आरोप फारसे कमरेच्या वर होते. आता मात्र कमरेच्या खाली आरोप करायला सुरुवात झालेली आहे. चर्चा ही अत्यंत घाणेरड्या पद्धतीने सुरू आहे. ही परिस्थिती जर अशीच राहिली तर विधानसभेमध्ये जे काही होईल ते आपल्याला अगदी डोळे मिटून पाहावं लागेल. आज जे आरोप करतायत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत. खरं तर याच शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी याच आमदारांना निवडून दिलं होतं. तर तीन वेळा निवडून आल्यानंतर त्यांनी काय दिवे लावलेत, किती विकास झालाय, म्हणजे एकही काम दाखवण्यासारखं नाही आहे. त्याचे सगळे उद्योग, त्याचे सगळे धंदे हे सगळ्यांना माहीत होतं आणि तरी सुद्धा हेच राष्ट्रवादीवाले त्यांच्या खांद्याला खांदे लावून उभे राहिले आणि त्यांना निवडून दिलं आणि तेच कार्यकर्ते आता त्यांच्यावर उलटले आहेत, त्यांना नावं ठेवतायत, त्यांचे गुणदोष अगदी वाटेल त्या पद्धतीने चविष्टपणे ते चघळले जात आहेत. म्हणजे खरं तर हे जे पाप आहे हे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं आहे. म्हणजे आता जे कोणी बॅनर लावतायत त्यांचंच हे पाप आहे की त्यांनी पुढची पाच वर्ष विकासाची मातीत घालवण्याचं काम केलं. म्हणजे पहिली जी काही कारकीर्द होती ती डागाळलेली होती, सर्वांना सर्व काही माहीत होतं आणि म्हणूनच त्यांना शिवसेनेतून तिकीट नाकारलं होतं. त्यावेळेस हीच लोक शरद पवारांकडे घेऊन गेली आणि त्यांना तिकीट देऊन त्यांना निवडूनही आणलं. खरं तर ज्या पद्धतीने रात्रीच्या अंधारात नाक्यावर बॅनर लावण्याचं जी मर्दुमकी दाखवलेली आहे तिचं कुणीही समर्थन करणार नाही, कारण हे भ्याडपणाचं लक्षण आहे. कोणावरही आरोप करायचे असतील तर ते छातीची दोन बटणं उघडी ठेवून खुलेआम करायचे असतात, पुराव्यासह करायचे असतात, परिणामांची पर्वा करायची नसते. म्हणजे आम्ही जेव्हा असे आरोप करतो, आम्ही अशी विश्लेषणं करतो, त्यावेळेस आम्हालाही धमक्या येण्याचा अनेकदा प्रकार होतोय. आम्ही त्याला पुरून उरतो, कारण आम्ही पुरावे घेऊन बसलेलो असतो. आम्ही परिणामांची पर्वा कधीही करत नाही. आमच्यावर हल्ले होतील, आम्हाला धमक्या दिल्या जातील, आमच्यावर पोलीस केसेस होतील. अगदी हे जे आता कोणी आहेत हे बायकांच्या जीवावर राजकारण करतात, म्हणजे बायकांना पुढे करून गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात, बायकांना अंगावर सोडतात, म्हणजे त्यांनी लाज लज्जाच सोडलेली आहे. त्याच्यामुळे ते काहीही करू शकतात हे माहीत असून सुद्धा आम्ही सातत्याने त्यांची जी काही प्रकरणं आहेत ते आम्ही बाहेर काढतोय. कारण ती जर प्रकरणं बाहेर काढली नाही, यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला नाही, तर यांनी अक्षरशः आदिवासी बांधवांच्या विकासाच्या योजना ह्या लुटून खाल्ल्या असत्या. म्हणजे कुठेतरी त्याला आता ब्रेक लागलाय. गेली वीस वर्ष आदिवासी बांधवांना विकासापासून वंचित ठेवलं, म्हणजे गाव पाड्यांचे रस्ते खाल्ले. म्हणजे दरवर्षी बजेट झालं की करोड रुपयांची कामं मंजूर झाली म्हणून व्हॉट्सअपवर काही मेसेज व्हायरल होतात, प्रत्यक्षात ती कामं कागदावरच राहतात, त्याची बिलं काढली जातात, पुन्हा पुढच्या बजेटला ती कामं येतात. हे जे प्रकार सुरू होते त्या प्रकारला रोख लावण्यासाठी आम्ही खुलेआम आमदार आणि त्यांच्या बगलबच्चांना अंगावर घेतलं. राष्ट्रवादीने ते करायला पाहिजे होतं, मात्र त्यांनी रात्रीच्या अंधारात बॅनर लावून जो भ्याडपणा केला त्याचं समर्थन कुणीही करणार नाही. खरं तर त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचा आमदारांवर राग का, तर त्यांनी शरद पवारांना दगा दिला म्हणून, ते अजित पवारांकडे गेले म्हणून. खरं तर हा पहिला प्रकार होता का? ज्यावेळेस रात्रीचा शपथविधी झाला, अजित पवार फडणवीसांबरोबर गेले, त्यावेळेस जे आमदार गायब झाले होते किंवा अजित पवारांबरोबर गेले होते त्याच्यामध्ये ही आमदार होते. तेव्हा तुम्ही त्याचं काय वाकडं केलं? पुन्हा त्यांना पक्षात घेतलंच, पक्षाच्या बरोबर ते राहिले. पुन्हा राष्ट्रवादी फुटली, त्यावेळेस ते अजितदादांबरोबरच गेले. हा राग आहेच, पण तो राग अशा पद्धतीनं काढणं, अशा पद्धतीने बालिशपणे आरोप करणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे असं न करता आमने सामने जर तुम्ही जर ते आरोप केले असते तर कुठेतरी त्याची दखल घेणं ही योग्य झालं असतं, लोकांनाही ते पटलं असतं. ज्यावेळेस शरद पवार शहापूरमध्ये आले होते त्यावेळेस हे आमदार not reachable झाले. म्हणजे अनेकदा शरद पवारांनी फोन लावून बघितले, जितेंद्र आव्हाडांनी फोन लावून बघितले, त्यांच्या घरी माणसं पाठवली, मात्र त्यावेळेस शरद पवारांचा झालेला अपमान हा कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. महाराष्ट्रातला असा एकही नेता नाहीये कुठल्याही पक्षातील की शरद पवारांनी फोन केला आणि त्यांनी फोन उचलला नाही, की शरद पवारांनी बोलवलं आणि ते गेलेले नाही. इथे मात्र या आमदारांनी शरद पवारांना दगाफटका केला, त्यांना शहापूरला आल्यानंतर अपमानित केलं आणि हीच खदखद जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खदखदत आहे. पण ती खदखद अशा रूपाने बाहेर पडेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे खरं तर त्यांनी दिवसाच्या अंधारात उजेडात त्यांनी बॅनर लावला असता तर ते कौतुक करण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये एकच भाग कौतुक करण्यासारखा आहे, तो म्हणजे शहापूरचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत शरद पवार गटाचे मनोज विषय, त्यांना पोलिसांनी बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की जर त्या बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचं नाव आहे, तर ती जबाबदारी माझी आहे, मी ते मान्य करतोय की तो बॅनर आमच्या कार्यकर्त्यांनी लावला असेल, तुम्ही शोध घ्या, तपास करा, पाहिजे तर ती कारवाई करा. म्हणजे मनोज विशे जे तालुका प्रमुख आहेत त्यांनी ती प्रगल्भता दाखवली, त्यांनी ती इमानदारीने सांगितलं की हो, पण त्याच पद्धतीने तो बॅनर जर दिवसा ढवळ्या लावला असता तर नक्कीच त्याचे चांगले परिणाम दिसले असते. आत्ताची परिस्थिती अशी आहे शहापूरविधानसभा मतदारसंघाची की हेच आमदार महाशय उबाठाच्या वाटेवर आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंशी भेटीगाठी झालेल्या आहेत, उद्धव ठाकरे यांच्या मनात त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे, माझ्यावर एकनाथ शिंदेंनी कसा अन्याय केला, मला कसं तिकीट नाकारलं म्हणून मी राष्ट्रवादीमध्ये गेलो, मी तुमचाच आहे, बाळासाहेब माझं दैवत आहेत, तुम्हीच माझे नेते आहात असं सांगून झालंय, पाया पडून झालंय. आणि शहापूरमधला एक गट की जो बोगस बिलांवर जगतोय, याच आमदाराच्या माध्यमातून कामं घेऊन खोटी बिलं काढतोय, तो एक मोठा गट हा आमदारांच्या बरोबर आहे. उद्या जर का उबाठामधून यांना तिकीट दिलं तर याच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या प्रचाराला वाहून घ्यावं लागेल, पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तेव्हा हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कुठे जातील? म्हणजे त्यावेळेस विरोध करतील का? कारण मागच्या वेळेस तो काही विरोधाची हिंमत दाखवली नाही, त्यावेळेस निवडून आणलं, यावेळेसही निवडून आणावं लागेल असं दिसतंय. आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी लढायचं असेल तर ते आमने सामने लढलं पाहिजे. चोरा चिपाड्यांसारखं अगदी अशा प्रकारे बॅनर लावून ते लढणं हे योग्य नाहीये. राजकारणामध्ये धुतल्या तांदळासारखा कुणीही नाहीये, चड्डीच्या आतमध्ये सगळेच नागडे आहेत. त्याच्यामुळं लपून छपून आरोप कशाला घ्यायचा असेल तर थेट अंगावर घ्या, समोर उभे राहून आरोप करा. तुम्ही जे काही आरोप केले त्याचे पुरावे द्या. टोणगा विकणे आहे म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला टोणगा म्हणणं हे कितपत योग्य आहे? त्यांच्यावर आरोप करण्यासारखे इतर अनेक आहेत, म्हणजे अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत, अनेक बोगस बिलांची प्रकरणं आहेत, त्यांच्या पीएचे अनेक उद्योग आहेत, हे सगळे उद्योग तुम्हाला बाहेर काढता आले असते. मात्र त्यांना टोणगा म्हणणं हे खरं तर चूक आहे, चुकीचं आहे, त्याचं समर्थन कुणीही करणार नाही. आपल्या मतदारसंघातील आमदाराला टोणगा म्हणून त्याच्यावर अत्यंत खालच्या पातळीवरचा आरोप करणे हे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनाच, कार्यकर्त्यांना हे शोभलेलं नाही आणि म्हणून त्यांनी प्रायश्चित्त घेणं हे गरजेचं आहे. खरं तर फार तर या बॅनरमधून एवढंच झालं, म्हणजे फारसं काही साध्य झालेलं दिसत नाही, त्यामध्ये एवढंच झालं की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये या आमदाराविषयी किती प्रचंड संताप आहे, किती मोठी खदखद आहे, ती बाहेर पडली, एवढंच साध्य झालं. बाकी काही त्या बॅनरमधून साध्य होईल असं वाटत नाही. मागच्या भागात आम्ही सांगितलं होतं की तो बॅनर नेमका काय होता तो लोकांना कळला पाहिजे. पत्रकारांची ती जबाबदारी आहे की नेमकं काय झालंय, काय घडलंय, कारण तो बॅनर तात्काळ काढला गेला, व्हॉट्सअपवरनं व्हायरल झाला. जे शरद पवार गटाचे वाड्यातील कार्यकर्ते म्हणतायत की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ते फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर ते व्हायरल केलंय. आता ते व्हायरल झालेलंच आहे, ते दडवण्यामध्ये काही अर्थ नाही, फक्त त्याचं विश्लेषण करणं गरजेचं आहे. माझ्या हातामध्ये तो बॅनर आहे. या बॅनरवर एका बाजूला रेडा दाखवलेला आहे, दारूच्या बाटल्या आहेत, खोके आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी लिहिलंय की टोणगा विकणे आहे. खरं तर जी हेडिंग आहे तेच हेडिंग चुकीचं आहे. तुम्हाला मुद्देसूद मांडणी करता आली असती, मुद्देसूद आरोप करता आले असते. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये असं एकही काम दाखवण्याजागं नाहीये की वीस वर्ष आमदारकी भोगून ते काम मी केलंय असं सांगता येईल. म्हणजे आमच्या वाड्यातली परिस्थिती एवढी वाईट आहे की एकाच ठिकाणी चार चार वेळा बिलं काढली गेली. त्यांच्या पीएचा बावन्न कोटींचा भ्रष्टाचार बाहेर आला, पुराव्यानिशी तो आम्ही बाहेर काढला आणि तरीही आमदार पीए माझा लाडका ही योजना राबवत आहेत, हे अत्यंत वाईट आहे. परंतु त्यावर कोण बोललेला नाहीये. आरोप त्यांनी काय केला बघा. पहिला आरोप असा आहे, शहापूरचा पंचवीस वर्ष नपुसंक विकास करणारा दरोडेखोर. खरं तर नपुसंक विकास कसा असतो हाच मोठा प्रश्न. म्हणजे बॅनर ज्यांनी लिहिलाय, खरं तर मांडणी करणं, लिहिणं ही कला असते. जसं शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना बॅनरवर काही जमलं नाही लिहायला, तसंच अजित पवार गटाच्या हे जे काही मतिमंद लोक जे आहेत त्यांनाही निवेदन लिहायला चुक जमलेलं नाही, ते निवेदनामध्येही वाटेल ते लिहून गेलेले आहेत. तशाच प्रकारचा हा बॅनर आहे. कारण विकास हा कधीच नपुसंक नसतो. विकास नपुसंक विकास करणारा म्हणजे त्यांनी विकास केला पण तो नपुसंक आहे, हे कसं पटवून देणार? पुढे लिहिलंय विकास करणारा दरोडेखोर. आता नपुसंक विकास याचा परिपूर्ण अर्थ काय आणि दरोडेखोर आमदार हे आमदार आहेत की त्यांचा पीए आहे की त्याच्या नावावर बोगस बिलं काढणारी लोक आहेत, हे स्पष्ट करायला हवं होतं. दुसरा आरोप आहे, शरदचंद्र पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे आपले दैवत सांगून स्वतःची विक्री करणार. खरं तर यांच्या अशा या लोकांचं दैवत कोणीही नसतं, हे पैशाचे भुकेलेले असतात, यांना इतर गोष्टी लागतात, तीच त्यांची दैवत. त्याच्यामुळं ते बाळासाहेबांना दैवत मानत असतील किंवा शरद पवारांना दैवत मानत असतील असं सांगणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. की शरद पवार जेव्हा शहापूरला येतात त्यावेळेस त्यांचं भलं मोठं स्वागत त्यांनी करायला पाहिजे होतं, त्यांच्या पायावर डोकं ठेवायला पाहिजे होतं. मग त्यावेळेस तर आमदार लपून बसले, ते कसं काय त्यांचं दैवत असू शकतं? ज्या शिवसेनेमध्ये तिकीट नाही दिलं म्हणून ते नाकारून ते राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यांचं दैवत बाळासाहेब ठाकरे कसं असू शकतं? आणि म्हणूनच हे जे काही लिहिलंय याला काही अर्थ नाही. ते फक्त एवढंच सांगतात की स्वतःची विक्री करणार, म्हणजे त्यांनी स्वतःची विक्री केली असं त्यांना म्हणतायत, त्यांनी विक्री कशी केली हे कोणी सांगू शकलेलं नाही. विकासाच्या नावाने गरीब कार्यकर्ते ठेकेदारांकडून टक्केवारीने चारा खाणार, म्हणजे ह्या खरा तर आरोपामध्ये खूप मोठं तथ्य आहे. हा एकच आरोप असा आहे की तो मान्य केला पाहिजे की प्रत्येक ठेकेदाराकडनं प्रत्येक कामाचे पैसे घेतले जातात. म्हणजे वाडा तालुक्यातील परली भागातून की जो मतदारसंघ शहापूरचा आहे तिथल्या कार्यकर्त्यांकडून पैसे घेऊन कामं वाटली जातात.
म्हणजे अजितदादा पवारांकडनं बजेटमधून कामं आणायची, आदिवासी विकासमधून कामं आणायची, तिथून फुकट आणायची आणि इथे कार्यकर्त्यांकडनं पैसे घ्यायचे, टक्केवारी घ्यायची, मग अधिकाऱ्यांना पैसे द्यायला लागतील. अगदी सात सात आठ आठ टक्के वर्क ऑर्डर आणून देईपर्यंतचे खर्च त्यांच्या पीएने घेतलेले आहेत. असे अनेक कार्यकर्ते आहेत, ते सांगतायत, अनेकांना बुडवले, अनेकांचे अगदी दागिने गहाण ठेवून यांना पैसे दिलेले आहेत. त्याच्यामुळे टक्केवारी घेतली जातात, पण ती टक्केवारी कोण घेतोय, आमदार घेतात की त्यांचा पीए घेतोय, हा मोठा प्रश्न आहे. पुढे लिहिले, शेतीचे काम सोडून सतत नशेत असणारा. आता नक्की काय म्हणायचं, म्हणजे शेतीचे काम सोडून म्हणजे आमदारांनी शेतीवर जावं का शेती करावी असं यांचं म्हणणं आहे का? आमदारांना शेती करायची काहीच गरज नाही. पुढच्या तीन चार पिढ्या अगदी बसून खातील एवढा पैसा त्यांच्याकडे आहे, त्यांच्या पीएकडे त्यांच्यापेक्षा जास्त पैसा आहे. म्हणजे आमदाराच्या अनेक प्रॉपर्टीज या कोणाकोणाच्या नावावर आहे ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं शेती करणं हे त्यांना काय ते गरजेचं राहिलेलं नाहीये. ते नशेत असणार वगैरे लिहिलं, म्हणजे दारूच्या बाटल्या दाखवल्यात, खोके दाखवल्यात वगैरे. आता ते नागडं सत्य आहे. म्हणजे आपल्या एखाद्या लोकप्रतिनिधींनी कसं वागायचं असतं, म्हणजे आम्ही शहापूरमध्ये ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी घडतायत त्या खुलेआम घडतायत, म्हणजे कार्यकर्त्यांना घेऊन कार्यकर्त्यांना बसून, म्हणजे आमदार आले म्हणजे पार्टी ही रंगणारच, हा प्रकार आता सर्रास आहे, म्हणजे त्यामध्ये काही विशेष नाही आहे. म्हणजे मला एक आश्चर्य असं वाटतं की मागची जी पालघरमध्ये डीपीडीसी झाली त्या डीपीडीसीला हे आमदार महोदय आले होते, उशिरा आले आणि त्याच्यानंतर खुलेआम तिथल्या रेस्ट हाऊसला म्हणजे पालघरच्या रेस्ट हाऊसला ते काय करत बसले त्याची चर्चा अधिकाऱ्यांनी केली, रेस्ट हाऊसच्या कर्मचाऱ्यांनी केली, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केली. ती एवढी वाईट चर्चा होती की विचारता सोय नाही. त्यामुळे ह्या आरोपात थोडंफार तथ्य आहे. राजयोगमध्ये कुटुंबासहित खोक्याने वसुली करणार, आता कुटुंबही त्यांचं खोक्याने वसुली करतंय, हा एक नवीन आरोप आहे. प्रत्यक्षात हे सगळे कारभार, हे उद्योग सांभाळणारा त्यांचा पी आणि त्यांचं कुटुंब आहे, पण हे कुटुंबावर त्यांनी आरोप केलेले आहेत. पुढचा आरोप असा आहे की पंचवीस वर्षात शहापूर तालुक्यात एकाही विकासाला जन्म न देणारा, हे मात्र खरं आहे की कुठलाही विकास म्हणजे अगदी सत्ताधारी पक्षामध्ये काम केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा ते निवडून आले तेव्हा सत्ता होती, तिथून ते अनेकदा सत्तेमध्येच राहिलेले आहेत आणि सत्ता असताना त्यांना एकही मोठा प्रोजेक्ट, एकही मोठा प्रकल्प त्यांना आणता आला नाही. अगदी आदिवासी बांधवांच्या वाड्या वस्त्यांवर रस्ते गेले नाहीत, पाणी गेलं नाही. म्हणजे विकास नावाचा जो प्रकार आहे तो यांना कुठल्याही प्रकारे माहीत नाही आणि तरीही ते निवडून येतात, हे विशेष आहे. पुढे त्यांनी लिहिलंय जनतेवर दरोडा टाकणार. खरं तर जनतेवर दरोडा नाही, हा जनतेच्या विकासावर पडलेला दरोडा आहे. वीस वर्ष जनतेची वाया गेलेली आहेत. पण ते तुम्हाला मांडता आलं पाहिजे की शेजारचाच मतदारसंघ आहे मुरबाड विधानसभा, तिथे झालेला विकास, तिथल्या आमदारांनी केलेला विकास आणि शहापूरचा झालेला विकास याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आणि म्हणून त्याच्यावर बोट ठेवून ते आरोप करायला हवे होते. पुढे लिहितात, इच्छुक राजकीय शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. संपर्क राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, शरदचंद्र पवार, शहापूर तालुका, आणि किंमत फुकट आहे. म्हणजे खरं तर हा जो बॅनर लावला तो रात्रीच्या अंधारात लावला, नीट आरोप करता आलेले नाहीत. आरोप असा केला पाहिजे की तो खरा असला पाहिजे, वेळ आली त्याचे पुरावे देता आले पाहिजे. म्हणजे आम्ही जेव्हा मोठे मोठे शब्द वापरतो, अगदी खालच्या पातळीवर जाऊन यांच्या आबरूची लत्तर काढतो, तेव्हा आमच्या हातामध्ये काहीतरी पुरावा असल्याशिवाय, कुठल्या तरी क्लिप्स असल्याशिवाय, कुठले तरी व्हिडिओ असल्याशिवाय, कुठले तरी कागदपत्र असल्याशिवाय आम्ही चॅनलच्या समोर येत नाही. त्याला कारण असं आहे, उद्या समजा हे कोर्टबाजी झाली तर ते आपल्याला नडू शकतं, आपल्यावरती येऊ शकतं. मात्र आत्तापर्यंत मी पस्तीस वर्ष पत्रकारिता करतोय, एकदाही कुठे अडकलेलो नाहीये. जे काही बोलतो त्याचे पुरावे असल्याशिवाय बोलत नाहीये. म्हणजे माझ्यावर अब्रू नुकसानीचे दावे हे अनेक झाले आणि प्रत्येक अब्रू नुकसानाचा दावा हा मी जिंकलेला आहे. माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये अनेक वेळा तक्रारी झाल्यात, अनेक वेळा यांच्याच बायकांनी यांच्याच बायका वापरून या लोकांनी अर्ज केलेत, मात्र कुठेही त्यांना पुराव्यानिशी मी सापडलेलं नाही. उलट यांनी जे जे अर्जामध्ये लिहिलं होतं त्याचे सगळे पुरावे पोलिसांना देऊन यांच्या तंगड्या यांच्याच गळ्यात घातलेल्या आहेत. तुम्हाला जर राजकारणच करायचं असेल, तुम्हाला जर हा विधानसभा मतदारसंघ जिंकायचा असेल तर आत्ताचे जे आमदार आहेत त्यांनी काय केलेलं नाहीये ते दाखवा, लोकांना कळू द्या की शहापूर मतदारसंघाची कशी वाताहात झाली वीस वर्षामध्ये. आता ते न सांगता बेछूट आणि तेही राजकारणामध्ये कधीही घडलेले नाही असे आरोप करणं हा एक मूर्खपणा आहे. म्हणजे खरं तर जनतेच्या लोक म्हणजे विकासावर कसे दरोडे टाकले हे सांगता आलं असतं, विकास कुणी रोखला ते सांगता आलं असतं, आदिवासी बांधवांच्या विविध वंचित विविध योजनांपासून त्यांना वंचित कसं ठेवलं हे सांगता आलं असतं. या आमदारांची नेमकी प्रॉपर्टी किती, त्याच्या पीएची प्रॉपर्टी किती, पीएच्या कुटुंबाच्या नावावरची प्रॉपर्टी किती, हे जर सगळं जर बाहेर काढलं असतं तर त्याला कुठेतरी बेस आला असतं, म्हणजे ते लोकांपर्यंत पोहोचवता आलं असतं की काल परवा भिकाऱ्यासारखे वागणारे हे आता कोट्याधीश कसे झाले, अब्जाधीश कसे झाले, हा पैसा कुठून आला, आमदारांनी यांना का दिला, आमदार यांना का पाठीशी घालतायत, याची चर्चा करणं गरजेचं होतं. म्हणजे आज ते सांगतायत की खोके घेतात, खरं तर आमदार खोके वगैरे घेत असतील ती संकल्पना मनाला पाटत नाही की देगा उसका भी भला न देगा उसका भी भला अशी पद्धत तिथे आहे. खरं तर जास्त सर्वात जास्त लुटमार त्याच्या आजूबाजूला ज्या आहेत ती भाडखाऊ मंडळी करतायत, त्याच्यामुळं त्या विषयांवर आरोप करताना आपल्याकडे पुरावे हवेत. खरं तर त्यांनी नशेबाज वगैरे लिहिलंय, नशे करतात असं म्हणताय, खरं तर दारू पाजून किंवा इतर गोष्टी करून, म्हणजे निजवणारे कोण, झोपवणारे कोण, या सगळ्या गोष्टींची चर्चा ही आधीच पूर्ण मतदारसंघामध्ये आहे. मात्र ते बोलण्याची, ते सांगण्याची हिंमत ज्या कार्यकर्त्यांमध्ये नाही, तेच रात्रीच्या अंधारात अशा प्रकारचे बॅनर लावू शकतात. म्हणजे गारगाव परली भागामध्ये अनेक भागामध्ये म्हणजे अनेक गावांमध्ये रस्ते नाही आहेत, अगदी त्या भागाची सत्यानाश लावून टाकलेला आहे आणि तरी सुद्धा त्यावर कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गटाचा कार्यकर्ता बोलायला तयार नाही. म्हणजे इतर लोक जशी ज्या पद्धतीने बेछूट आरोप करतात, म्हणजे मनाला येईल तसे वाटेल ते आरोप करतात, त्या आरोपांना काहीही अर्थ नसतो. खरं तर यांना जर उघडं करायचं असेल तर यांचा भ्रष्टाचार हा सगळा बाहेर काढला पाहिजे. शहापूर तालुक्यामध्ये किती निधी आला, तो कुठे गेला, तो कोणी घेतला हे बघितलं पाहिजे. त्यांच्याच मतदारसंघातील वाडा तालुक्यामध्ये नेमकं काय झालं, कसे बोगस बिला निघाली, कशी बाहेर सगळी प्रॉपर्टी आली, हे सगळं याच्यावर त्यांनी बोट ठेवलं पाहिजे. म्हणजे मतदारसंघामध्ये जर दाखवण्यासारखं एकही काम नसेल तर खरंच ते आमदार पुन्हा निवडणुकीला उभं राहण्याच्या पात्रतेचे आहेत का याचा विचार केला पाहिजे, त्याचं चर्चासत्र घडवून आणलं पाहिजे, लोकांना ते पटवून दिलं पाहिजे. मात्र ज्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर उबाठा आहे त्याच उबाठाची लोक ही आमदारांबरोबर आहेत आणि ते तिकीट मागतायत, ते तिकीट घेऊन येणार आहेत. अशा वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पुढे असे बॅनरबाजी करून तिकीट कापलं जाणार नाही, तर तुम्हाला वस्तुस्थितीचा ठाव घ्यावा लागेल, तुम्हाला वस्तुस्थिती मांडावी लागेल. आता ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे ते सगळं जर राजकारण बघितलं, म्हणजे शहापूर तालुक्यातलं जर राजकारण बघितलं तर तिथे दोन्ही गट म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन्हीही तेवढेच प्रबळ आहेत, एकमेकांचे कपडे उतरवायला ते तयार आहेत. मात्र चुकून का जर तिकिटांची अदलाबदली झाली तर ही लोक काय करतील हाही मोठा प्रश्न आहे. सध्या तरी शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये घमसान सुरू झालंय. बॅनरबाजीने त्याला वाचा फुटली, मात्र बॅनर लावून काय होईल, फार तर बदनामी होईल, थोडीफार चर्चा होईल. खरं तर ती चर्चाही झाली नसती, मात्र वाड्यातील अतिशहाणे कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज दिला, खरं तर तो अर्जही बिनबुडाचा आहे, जसा हा बॅनर बिनबुडाचा आहे तसा तो अर्जही बिनबुडाचा आहे. घटना घडले शहापूरमध्ये आणि वाड्यामध्ये तक्रार केली जाते, हे फक्त हे बिनडोक कार्यकर्तेच करू शकतात. तशातलाच हा प्रकार आहे. गाव पुढाऱ्यांनी जो बालिशपणा केला तोच बालिशपणा शहापूरच्या नाक्यावर बॅनर लावून घडलेला आहे. एका लोकप्रतिनिधीला नपुसंक तो आहे, तो दरोडेखोर आहे, तो बेवडा आहे, तो दरोडे घालतोय असं सांगून तुम्ही काय मिळवणार आहात? खरं तर ह्या त्याच्या वैयक्तिक गोष्टी झाल्या. या वैयक्तिक गोष्टींवर जनतेचा कधीही परिणाम करणारा कुठलाही घटक नसतो. तुम्हाला जर थेट परिणाम करायचा असेल तर तुम्हाला गेल्या वीस वर्षामध्ये जो काही विकास व्हायला हवा होता तो का झालेला नाही असा प्रश्न विचारला पाहिजे. म्हणजे निवडणुकीमध्ये तुम्हाला बिनबुडाचे आरोप करून तुम्हाला निवडणुकीला सामोरं जाता येणार नाही. तुम्हाला त्याच्यासाठी पुरावे समोर ठेवावे लागतील. तुमच्यावर कसा अन्याय केलाय, तुम्हाला कसा दगाफटका केलाय, म्हणजे शरद पवारांनी कसं फसवलंय हे सांगण्याची वेळ निघून गेलेली आहे. तुम्हाला जर मतदारसंघ वाचवायचा असेल, वर्षानुवर्ष तो मतदारसंघ तसाच आहे. म्हणजे आज तीच गावं, तेच रस्ते, त्याच योजना, म्हणजे अगदी भकास करून टाकलेला आहे. त्याच्यावर खरं बोट ठेवणं गरजेचं आहे आणि त्यावर बोट ठेवणं हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला शक्य होईल त्याच दिवशी तुम्ही आमदाराला शह देऊ शकाल, नाहीतर हमाम में सब नंगे, इज्जत जायची तेवढी निघून गेलेली आहे. आता आम्ही निर्लज्जच झालोय असं सांगितल्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारची बदनामी ही कुठल्याही प्रकारचा परिणाम ही आमच्यावर करू शकणार नाही. परिणाम जर करायचा असेल तर तुम्हाला थेट पॉइंटवर बोलावं लागेल, पुराव्यानिशी बोलावे लागेल, तरच त्याचा उपयोग होईल. नाहीतर एखाद्या आमदाराला टोणगा सांगून फारसं काही त्याच्यामध्ये तुम्ही साध्य करू शकाल असं होणार नाही. आणि म्हणूनच या बॅनरचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. त्याच्यामध्ये लिहिलेली काही ज्या काही घटना आहेत त्याच्या जर पुरावे दिले, पुराव्यानिशी जर बोलले तरच त्या बॅनरला अर्थ प्राप्त होईल, नाहीतर भ्याडपणाचं हे लक्षण आहे असंच समजलं जाईल.